Hello hello hello, yes yes yes, <clears throat> thank you. नमस्ते नमस्ते. रुखसार मॅम आलेले आहेत, नीलम मॅम आलेले आहेत, आरोग्य सेवक पण आलेले आहेत. Thank you आरोग्य सेवक आल्याबद्दल. <clears throat> चला आलेले लोक thank you. चला येताय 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 या पटापट. सॉरी मधल्या काळात गायब झालो. <clears throat> एच आर डीची मेन्सची बॅच चालू आहे आणि ती काल संपली आणि मग आज म्हटलं की आज तर भेटायलाच पाहिजे आपण. उद्या परवा रेग्युलरली भेटू आजपासून, ठीक आहे. Yes, good evening, good evening, thank you. चला yes Bhushan thank you, Vivek, Dayanand, Devendra, Madhuri, yes yes yes. चला फार आपल्या लाईव्हच्या सेशनला फार मोठा खंड पडला. एच आर डीची बॅच संपेपर्यंत एकदाही मला लाईव्ह येता आलं नाही, त्याबद्दल पहिलं मी तुमच्यासमोर दिलगिरी व्यक्त करतो. ज्या काही घडामोडी बॅचमध्ये किंवा मेन्सच्या याच्यामध्ये होत आहेत तर त्या अनुषंगाने बहुतेक वेळा बिझी खूप जास्त होणं होतं आणि त्यामुळे इथपर्यंत पोहोचलो नाही. परंतु आता आत्ता मी खूप जास्त रिकामा आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपण दररोज भेटत राहू. येस, चला ओमकार घेऊयात. <laughs> दयानंद thank you. कसं होतं ना, मला पैकी काही लोकांनी, तुमच्यापैकी काही लोकांनी मेसेज केला की तुमचा जो ओमकार जो आहे आपण क्लासरूममध्ये घेतो तर तो आम्ही मिस करतोय. तर मी ट्राय करतो की त्याला आपण थोडासा जे काही तीस पस्तीस सेकंदाचा वेळ लागतो तर त्याला आपण कट करून यूट्यूबवर टाका असं सजेशन आलं आहे, तर मी ते करणार आहे. सो पुढच्या काही दिवसांमध्ये तो यूट्यूबवर आलेला व्हिडिओ दिसेल तुम्हाला.
मॅनिफेस्टेशन सुरू आहे. येस, लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल आपण बोलणार आहोत, परंतु आज जास्त नाही. आज मी जनरल बोलायला आलोय. आज जरा बाकीच्या गोष्टी सॉर्ट आउट झालेल्या आहेत आणि आता पुढे गोष्टी प्लान करून एक्झिक्यूट करायचं आहे, तर त्याच्याबद्दल आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनला उद्या हात घालू. आज मी थोडंसं बोलेल त्याच्याविषयी. तुमच्या चे तुम्हाला दिसत असेल चेहऱ्यावर माझा आनंद आहे भरपूर, कारण की माझ्याकडे आता एक बॅच आहे जी चालू आहे फास्ट ट्रॅक बॅचची, मेन्स फास्ट ट्रॅक बॅच, आणि सुंदर चालू आहे. त्या मुलांचं प्रिपरेशन जोरदार चालू आहे. मग मला आठवलं की अरे आपण खूप दिवस झाले आपल्या ऑनलाईनच्या यूट्यूबवरच्या पब्लिकबरोबर बोललोच नाही आहे आणि बोलणं अपेक्षित आहे, आणि मग त्यामुळे पुन्हा एकदा आज तुमच्यासमोर आलो आहे. येस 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 पंधरा दिवसानंतर नाही, उद्या परत भेटणार आहे आपण. उद्या आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनवर गप्पा मारू, don't worry. Dayanand, Omkar घ्या. आता हा जो फील आहे ना मला तुमच्याबरोबर खूप छान येतो, त्यामुळे मी एकटा ओंकार घेणं मला ते नाही योग्य वाटत, ठीक आहे ना, तर त्यामुळे मी नाही घेत राजा. Law of attraction objective pattern पुन्हा देवेंद्र गांधी, एक रुपया लक्षात घ्या, परत परत आता ते गोष्ट आणू नका. ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न आता हे आपल्याला दोन संधी मिळाल्या, आपण जीव तोडून मेहनत घेतली, पैकी काही लोक पास झाले, पैकी काही लोक नाही पास झाले, त्यांनी प्लान बी कडे विचार करावा, काही ग्रुप बी करतील, परंतु ज्या गोष्टी रुटीन आहे, प्लान आहे, तर ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नला तर विरोध करायला काहीच कारण नाही, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नला विरोध करायला काही कारण नाही आहे. त्यामुळे आता याच्यामध्ये वेळ घालू नका, ठीक आहे ना, राईट. आपला पूर्ण वेळ आपला कंबाईनला, येणाऱ्या कंबाईनला आणि होणाऱ्या राज्यसेवा मेन्सला द्या. त्यामुळे कृपया मला असं वाटतं की याच्यावर आता डिस्कशन नको आहे. त्यामुळे मी मी स्वतःहून डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नच्या फेवरमध्ये आहे, because of आता दहा बारा वर्ष झाले ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नला, आणि ते दहा बारा वर्षानंतर परत सिस्टीममध्ये म्हणजे एक्झाममध्ये नेमकेपणा राहत नाही, तोच तोचपणा येतो, आणि म्हणून हा पॅटर्न जो आहे तर त्याला आपल्याला छानपैकी बदलणं, जो बदल आहे तो आपण शंभर टक्के सगळ्यांनी ॲक्सेप्ट केला पाहिजे, ठीक आहे ना.
हा हा उद्याचं टास्क तुम्हाला उद्या वाक्य पृथक्करण होणार आहे.
Yes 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 Madhuri ma'am, thank you, thank you very much. Dnyaneshwar, दिवसभर एवढं लेक्चर घेऊन पण फ्रेश कसं आहात? पावडर लावून आलोय राजा, <laughs> ठीक आहे, थोडीच पावडर लावली त्याला काय वाद नाही. काल खूप जास्त झालं होतं, काल दिवसभर सकाळी सहा आठ ते एक होतं, आणि त्याच्यानंतर दुपारी दोन ते परत सात वाजेपर्यंत होतो, त्यामुळे काल जरा दमलो होतो, त्यामुळे काल नाही आलो, आजचा आत्ता आलो आहे.
आणि विधान पूरक पूर्ण.
येस, पॉलिटी पार्ट टूची new batch, Dheeraj, polity part टूची नवीन बॅच आहे ना, तर ती आता होणार नाही, तर कृपया लक्षात घ्या. पॉलिटी पार्ट टूच्या बॅचसाठी मी सप्टेंबरमध्ये बॅच घेतली होती, तर ती बॅच तुम्ही घ्या, त्याच्यामध्ये जे काही व्हॅल्यू ॲडिशन आहे ते तुम्हाला मिळेल, सो don't वरी. ते म्हणजे जेवढं एच आर डीला तुम्ही रिलाय करताना माझ्यावर तेवढं राहा, विश्वास ठेवा, मार्क्स आलेले आहेत, राईट, ठीक आहे. त्याच्यानंतर good evening Geeta ma'am, happy to see you, same here, happy to see you online. Sagar, yes, चोवीसची D Y S पीमध्ये निवड झाली असं वाक्य पंचावन्न लिहितोय, चालेल का? येस, सागर लिहा, हरकत नाही. आता बघा कसं होईल, आता काल परवा काहीतरी धुवा यायला सुरुवात झाली होती किंवा डी वाय एस पीच्या जागा ॲड होऊ शकतात का, राईट? तर कदाचित त्या तुमच्यासाठी होत आहे, या अनुषंगाने विचार करा आणि प्रिपरेशन करत राहा. मग डी वाय एस पी बरोबर रँक पण लिहा लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या अनुषंगाने, एवढी रँक होऊन मी पास झालो आहे आणि मला डी वाय एस पी मिळालं आहे, या अनुषंगाने टू the म्हणजे स्पेसिफिक आपण त्याला होऊयात. Sonali Lonkar, yes ma'am, thank you, good evening, good evening. Ruksar ma'am, five fifty मार्क्ससाठी vision board केला आहे, मुलाखतीचे मार्क्स समावेश नाही. मुलाखतीचे मार्क्स ॲड करून व्हिजन बोर्ड ॲड करा, आलं लक्षात, राईट? ठीक आहे. Yes Akshata Wakre, yes, happy to see you, thank you ma'am, thank you. Sagar, yes, चोवीस, येस ठीक आहे सागर, ओके, हरकत नाही. मी असं जस्ट जनरल बोलायला आलो तुमच्याशी, मी पुढच्या काही दिवस दहा पाच मिनिटामध्ये मी बोलणार आहे की मला ज्या काही गोष्टी तुमच्याकडून अपेक्षित आहेत. तर माइंड ब्लॉक झालं आहे, काय करावं नेमकं कळत नाही आहे, अभ्यास करायला लागलो की लगेच सेकंड की डोक्यात येते, काय होईल? योगेश, होपफुली तुझं नाव योगेश असावं, तू योग लिहिलेला आहे इथे, तर मी गेस करतोय, होपफुली म्हणजे मी गेस करतोय, योगीराज पण असू शकतं, काय हरकत नाही यामध्ये, किंवा युवराज पण असू शकतं, युवराज मला आठवला. तर इथे कृपया लक्षात घ्या की हे सगळ्यांची स्थिती आहे, म्हणूनच मी तुम्हाला भेटायला आलो की काय चाललंय. तर आता राज्यसेवा मुख्य परीक्षेचा एखादा विषय कंप्लीट झाला आहे सर, किंवा त्याच्याबरोबर लँग्वेज पण कंप्लीट झाला आहे, किंवा कृषी पण कंप्लीट झाला आहे, किंवा पॉलिटी पार्ट टू झाला आहे. आता एका विषयाला सेन्स ऑफ कम्प्लिशन फील व्हायला पाहिजे, जवळपास दीडशे मार्काचा आपला स्टडी व्हायला पाहिजे राज्यसेवा मुख्य परीक्षावाल्यांसाठी सांगतोय, त्याला लक्षात, राईट ना? दीडशे मार्काचा स्टडी हा जर आता दीडशे म्हणजे म्हणजे जी एसचा दीडशे आणि एखादा एखादा विषय, राईट, म्हणजे एक साधारणपणे बारा पंधरा तारखेपर्यंत या गोष्टी प्लॅन करा आणि तेवढ्या गोष्टी कव्हर करा, ठीक आहे. त्यानंतर योग हे कृपया लक्षात घ्या की सगळ्यांना वाटणारे सेकंड केची भीती, परंतु तोपर्यंत आपण ताटकळत थांबण्यात अर्थ नाहीये, आपला अभ्यास सुरू ठेवा. Joyful blue lake, yes, good evening. Nikita ma'am, second key काय कधी येईल साधारण? तर फेब्रुवारीच्या एंडला किंवा येस दिसतोय का मी? येस येस चालू आहे ठाण्यात, कल्याणला ऑलरेडी बॅच चालू आहे आणि अजून काही ठिकाणी चालू करायचं याच्याबद्दल सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत, सो don't वरी. थोडंसं काहीतरी आलं होतं परंतु झालंय बहुतेक. <clears throat> त्यानंतर राज्यसेवा मेन्सचा मुद्दा झाला. पंचराज न्यू बॅच, महिमा महिमा हे लक्षात घ्या की पंचराजची नवीन बॅच असणार नाही, पंचराजची ऑलरेडी रेकॉर्डेड बॅच आहे, त्याच्यामध्ये काही गोष्टी मी ॲड करेल, त्यामुळे तुम्ही त्या बॅचवर रिलाय राहू शकता पुन्हा एकदा. Sagar, thank you, thank you. Sapna ma'am, H R डीची batch होणार का ऑफलाईन? सपना मॅम, मी लोकांना नाही सांगितलंय आत्ता सध्या कोणती ऑफलाईन बॅच मी इंडिव्हिज्युअल घेणार नाही आहे, कारण की सारथी बार्टी टार्टीचे अनेक विद्यार्थी माझ्याकडे आलेले आहेत आमच्या संकल्प एज्युकेशनमध्ये, तर आम्ही तिथे यांना मोठ्या प्रमाणामध्ये इंडिव्हिज्युअल लेवलला गायडन्स देऊन एक छान पाथ तयार करून त्याच्यावर आम्ही काम करणार आहोत. त्यामुळे मी स्वतःहून पर्टिक्युलरली माझे लेक्चर कमी केलेले आहेत.
तरी पण काही असेल बदल तर मी सांगेल, परंतु माझ्या भरोश्यावर राहू नका. तुम्ही ऑनलाईन बॅच करा, ऑफलाईनला मी आहे भेटायला, मी आता भेटायला अवेलेबल असेल, सो don't वरी. ठीक आहे, चला. मागच्या वेळेला साठ मार्क आले होते, आता एकशे आठ आले. Thank you Rukhsar, खूप छान प्रिपरेशन करा. त्यानंतर इकॉनॉमिक्स लेक्चर कधी होणार आहेत? इकॉनॉमिक्ससाठी ॲडमिशन मिळेल का? देसले सरांशी मी आजच बोललो आहे. देसले सर तुम्हाला डिटेल शेड्यूल देतील, कधी कोणत्या दिवशी काय सेशन असेल, त्याच्यानुसार देसले सरांची ऑफलाईन बॅच आपण घेणार आहोत. आता मी टेंटेटिव्ह सांगतो सांगतोय फक्त, अजून मी ऑफिसमध्ये पण कळवलेलं नाही आहे, त्यामुळे लगेच ऑफिसमध्ये कॉल करू नका. मी टेंटेटिव्ह सांगतोय की देसले सर तुम्हाला ऑफलाईन बॅचमध्ये आम्ही आहे त्या फास्ट्रॅक बॅचमध्ये तुम्हाला जी ॲडमिशन्स आहेत वेगळी ऑफलाईन बॅचचं नियोजन चालू आहे आणि त्यामुळे जे नियोजन आहे ते पुढच्या चार पाच दिवसामध्ये तुमच्यापर्यंत मिळेल. त्यामुळे पुण्यामध्ये आहात आणि देसले सरांची बॅच करायची आहे तर तुम्हाला ती ऑफलाईन करणं करता येणं शक्य आहे. डिस्क्रिप्टिव्हची बॅच कंबाईन नंतर सुरू करा ना. डिस्क्रिप्टिव्हच्या बॅचला नंतर वेळ नाही भेटणार, राईट? त्यामुळे आम्ही ऑलरेडी सुरू केलेले आहे आणि डिस्क्रिप्टिव्ह बॅचमध्ये उत्तम मुलांनी उत्तम प्रतिसाद दिला आहे. लेक्चर झालेले आहेत, आता त्यांचं पेपर रायटिंग झालेलं आहे आणि आता ते चेकअप पण होणार आहे, पेपर चेकअप चेक चेकिंग चालू आहे. मराठी इंग्लिशचे आमचे दोघे टीचर आता प्रचंड बिझी आहेत, कारण की काम प्रचंड आहे, ऑब्जेक्टिव्ह प्लस डिस्क्रिप्टिव्हच्या अँग अँगलने काम चालू आहे. रुखसार मॅम लॉ ऑफ अट्रॅक्शनमुळे हेल्प झाली, thank you thank you. Agri M P S सीला शिफ्ट झालो आहे शरद, हरकत नाही, छान करा. बघा बरेच लोक माझ्याकडे आले होते, तर सर ॲग्री करू की राज्यसेवा करू, मी त्यांना हेच विचारलं की कम्फर्टेबल कुठे आहात, रायटिंगला कम्फर्टेबल असाल तर शिफ्ट व्हा. तर बरेच लोक शिफ्ट झालेत. शुभम तुम्हाला सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. S C B C female S C B C female score किती असावा मिनिमम? सुजाता मॅडम आता याच्यातून पुढे या आणि आपल्या अभ्यासावर फोकस करा. आता कोणाला बोलायचं पण नाही आणि कोणाला सांगायचं पण नाही. अभिषेक पण आलेले आहेत. Abhishek thank you, good evening Abhishek. Nikita ma'am काय म्हणतायत, थोडा फिमेलसाठी कट ऑफ अंदाज सेफ स्कोअर सांगा ना. तर हे बघा यूट्यूबवर खूप सारे कट ऑफचे अंदाज आहेत, मला खरं कळत नाही त्याच्यातलं, खरंच कळत नाही आणि ते जो मी सांगतो ना ते कधीच येत नाही. त्यामुळे ते मी जनरली तुम्हाला सांगू शकतो की हा हे रेंज असेल, म्हणजे मागच्या वेळी जी रेंज होती त्याच्यापेक्षा दोन पाच मार्क मागे पुढे या पद्धतीने पकडून चला. परंतु मला मार्कचा खरंच अंदाज येत नाही, कारण की मी कधी विद्यार्थ्याला आल्यानंतर मार्क किती आहे आणि तुझं होईल का असं नाही सांगत, त्याला करायचं आहे का तर मग कर या पद्धतीने सांगतो. आणि त्यामुळे माझ्यावर त्याच्या संबंधी हे माझ्यावर नका रिलाय राहू त्या मार्कबद्दल. मी आता सेकंड कीमध्ये सॉरी सेकंड इयरमध्ये आहे हर्षल जाधव, सव्वीसमध्ये ग्रॅज्युएशन पूर्ण होणार आहे. कंबाईन ग्रुप बी आणि सी एक्झाम कधी देऊ शकणार? कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सीची दोन हजार सव्वीसची एक्झाम जर याच पद्धतीने ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये झाली तर तुम्ही ते देऊ शकता. पूर्व परीक्षेला अर्ज भरताना जास्त अडचण नाही, परंतु मुख्य परीक्षेचा अर्ज भरताना तुम्हाला पास झाल्याच्या सर्टिफिकेटची डेट लिहावी लागते, ठीक आहे ना, ती डेट तुम्हाला पाहिजे.
डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न दोन हजार पंचवीस जाहिरात केव्हा येईल? प्रकाश श्री शिव शिवशरद, हां, डिस्क्रिप्टिव्ह दोन हजार पंचवीसची टेंटेटिव्ह जाहिरात आयोगाने सांगितलं होतं जानेवारीमध्ये यायला पाहिजे, म्हणजे परिपत्रक जे आहे ते जानेवारीमध्ये निघेल. तर कदाचित जानेवारी अजून जस्ट सुरू झालेला आहे, तर आपण आयोगाची वाट बघू आणि त्या पद्धतीने विचार करू. आपली राज्यसेवा मेन्सची टेस्ट सिरीज ऑलरेडी सुरू झालेली आहे, ऑलरेडी सुरू झालेली आहे, एक बॅच फुल झालेली आहे, ॲडमिशन फुल झालेले आहेत, आता दुसऱ्या बॅचचे ॲडमिशन चालू आहे, त्यामुळे ज्यांना करायचं ॲडमिशन त्यांनी करून घ्या. सेकंड इयर ठीक आहे, पॉलिटी टू घ्या. मीनाक्षी मॅम, मी सांगतो की कधी होईल हे सांगू शकत नाही, म्हणजे झाले तर फेब्रुवारीमध्ये होईल, परंतु मी पुन्हा एकदा कन्फर्म सांगत नाही. त्यानंतर आतापर्यंत मेन जवळपास दोनशे मार्क्स तयार झाले. Ruksar all the very best. G S three ninth edition, Akash thank you thank you. त्यानंतर अरे प्रकाश झाले ना राजा. एस टी एच्या जागा वाढतील का? तर जागा कोणत्या वाढतील कोणत्या नाही हे मी आत्ता नाही सांगू शकत, ठीक आहे. तर आत्ता साधारणपणे आत्ता साधारणपणे मला पर्टिक्युलरली काय पाहिजे आहे, मला पर्टिक्युलरली तुमच्याकडून पाहिजे आहे की सर आता कंबाईनचा जो अभ्यास आहे तो कंबाईनचा जो अभ्यास आहे तो छानपैकी चालू आहे, त्याच्या टेस्ट छानपैकी सोडवल्या गेलेल्या आहेत, राईट. सो टेस्ट माझ्या कंबाईनच्या झाल्या, त्याचं ॲनालिसिस झालेलं आहे. आता बरेच लोक मी बघतो तर आता डिस्कशन मोडमध्ये आहेत, राईट ना. तर अनेक लोक चहाच्या टपरीच्या तिथे पायऱ्यांवर बसून डिस्कशन करतात, काही लोक अभ्यासिकेमध्ये, काही लोक अभ्यासिकेच्या बाहेर, काही लोक बागेमध्ये, ज्याची त्याची आवड आहे. परंतु ओव्हरऑल लक्षात घ्यायचं की आपण इथे जी डिस्कशन करणार आहोत ते डिस्कशनला एक कन्स्ट्रक्टिव्ह स्वरूप द्या. मी पर्टिक्युलरली म्हणेल की क्वेश्चन आन्सरच्या स्वरूपात डिस्कशन करा आणि जे क्वेश्चन आन्सर तुम्ही विचारताय समोरच्याला त्याचा आन्सर त्याच्याकडून आलं तर मग आपल्याला जास्त उत्तर म्हणजे त्याच्याकडून येत आहे, आणि त्याला जर नाही आलं तर आपण करेक्ट करून सांगा. या पद्धतीने डिस्कशन केलं आणखी तुम्हाला जास्त फायदा होईल, राईट, ठीक आहे. Nitin Patil, excise P S I आणि सब रजिस्ट्रार विकून खाल्ल्या काय सरकारने? तर सरकारला विचारा, right. We are the we the people of India, आपण मालक आहोत, तर सरकारला विचारा वेगवेगळ्या अँगलने कुठे विकलं किंवा काय. तर एवढा स्ट्रेस नको आहे नितीन राजा, आपला अभ्यास सुरू ठेवा, राईट ना. तर काही सरकारला विचारायला जाऊ नका, आत्ता गप्प अभ्यास करा, प्रिलिम होऊ द्या, नंतर मग काय करायचं ते करू. आत्ता या स्ट्रेसमध्ये राहू नका, राईट ना. सरकारला जाब विचारायला आत्ता वेळ नाही आहे आपला, आपले प्रिलिमचे मार्क्स चांगले येऊ द्या आणि मग सरकारला जाब विचारू, डोंट वरी, ठीक आहे. तर एवढं लेट टेन्शन नको घेऊ. हां, ऑनलाईन मेन्स टेस्ट सिरीज आहे Amol, online mains test series available आहे. त्यानंतर आपण जी एस टूच्या बॅचमध्ये म्हणत होते कायदे रिव्हिजन घेऊ. दयानंद, जी एस टूच्या बॅचचे जे कमिटमेंट आहे ते असणार आहे, डोंट वरी. त्यानंतर एकवीस अपेक्षित प्रश्नांच्या पु पुरेसा आहे का? प्रश्न सॉल्व करण्यासाठी प्रश्नसंच सॉल्व करा, कंपल्सरी आहे, करा.
किती टेस्ट सोडवाव्या अस्मिता मॅडम? तर मी म्हणेल की जास्तीत जास्त. लक्षात घ्या, कंबाईनची एक्झाम जेवढी लांब लांबली तेवढ्या जास्त टेस्ट सॉल्व्ह झालेल्या आहेत. मी ला म्हणजे जेवढ्या मुलांशी बोलतोय तीस चाळीस पन्नास कमीत कमी टेस्ट सॉल्व्ह झालेल्या आहेत. तुमच्या झालेल्या नसतील तर ॲटलीस्ट आज आजपासून दररोज एक टेस्ट सॉल्व्ह करायला सुरुवात करा. सात तारीख आहेत, पुढच्या वीस दिवस दररोज टेस्ट सॉल्व्ह करा. सत्तावीस तारखेला टेस्ट बंद, लेट झाला परंतु पुन्हा एकदा करेक्शन करत करत चाललेलं आहे. त्यामुळे मी पुन्हा म्हणेल की आज सात तारीख आहे तर मला एक बारा तारखेपर्यंत वेळ द्या, तुम्हाला सर्व व्हिडिओ उपलब्ध झालेले असतील. आलं लक्षात? राईट. तुम्ही सर्वांनी एवढा विश्वास ठेवला आहे त्याच्यावर खूप छान पद्धतीने तुम्ही विश्वास ठेवून ते घेतलं आहे, त्यामुळे तुम्हाला आमच्याकडून कोणतेही त्याच्यामध्ये लॉस होणार नाही. त्यामुळे आम्ही त्यामुळे ती काळजी घेऊन ते बनवत आहोत. ठीक आहे. त्यानंतर लॉज रिव्हिजन घेणार आहात? हो, घेणार आहे, घेणार आहे. नि निकिता मॅडम ऑनलाईनला मिळेल, don't worry. मेन्सची टेस्ट सिरीज कधीपासून सुरू झालेली आहे ऑलरेडी? मॅथ्स रिजनिंगसाठी पूर्ण वेळ पुरेल? मॅथ्स रिजनिंगसाठी वेळ पुरेल नाही सर. वेळ पुरत नसेल तर तोच मुद्दा आहे, परत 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 तोच मुद्दा सांगेल की आपली जी प्रॅक्टिस आहे ती कमी पडत असेल तर प्रॅक्टिस वाढवा. तुमच्या हातामध्ये ती जी गोष्ट आहे तिच्याकडे फोकस करा, टेस्ट सॉल्व करा, ॲनालिसिस करा, कोणता घटक चुकतोय तो बघा. एका मिनिटामध्ये एक प्रश्न सॉल्व्ह व्हायला पाहिजे. एखाद्या क्वेश्चनला कमी वेळ लागेल, एखाद्या क्वेश्चनला जास्त वेळ लागेल. राईट. ठीक आहे. नागपूरमध्ये मेन्सची टेस्ट सिरीज होऊ शकते का? आम्ही कळवतो, राईट, कळवू आम्ही. त्यानंतर जिंदगी में एक बार एम पी एस सी जरूर करे. ठीक आहे नितीन पाटील, ठीक आहे, thank you. यामध्ये या चला आता दोन घटक दोन घटक करूयात. चला मी मोबाईल दोन मिनिटं बाजूला ठेवतो. दोन घटक करूयात. पहिला घटक आहे कंबाईनचा अभ्यास. तो कंबाईनचा सर्व रिव्हिजन झालेले आहेत. कंबाईनमध्ये तुम्ही रिव्हिजन केलेले आहेत, हे एवढं लक्षात घ्यायचं. तुम्ही टेस्ट केलेले आहेत, खूप साऱ्या टेस्ट तुमच्या सॉल्व्ह झालेल्या आहेत आणि त्यानंतर तुम्ही काय करत आहात, रिव्हिजन टेस्ट आणि टेस्ट नंतर काय करत आहात तुम्ही आता डिस्कशन मोडमध्ये असणार आहात. काय असणार आहात? डिस्कशन मोडमध्ये असणार आहात. तर त्या डिस्कशन मोडमध्ये राहा आणि छानपैकी प्रिपरेशन करत राहा. राईट. ठीक आहे. आता आता या कंबाईनसाठी काय परत एकदा, तर आजारी पडू नका, राईट, हेल्थ सांभाळा, आरोग्य सांभाळा, राईट. थंडी चालू आहे, सर्दी झाली, दोन दिवस वाया गेले, प्रेशर आलं, सर असं होऊन देऊ नका. लय दिवस भेटले आपल्याला, आणखीन महिनाभर भेटला अभ्यासाला, राईट. त्यामुळे असा विचार होऊन देऊ नका, पॅनिक बटन प्रेस प्रेस होऊन द्यायचं नाही. त्यानंतर आता राज्यसेवाले, राज्यसेवाल्यांचा ॲटलिस्ट एक दीडशे मार्काचा विषय जी एस पैकी कव्हर व्हावा ही अपेक्षा आहे. म्हणजे पुढच्या पंधरा तारखेपर्यंत सांगतोय मी, म्हणजे पुढच्या सात दिवसामध्ये, म्हणजे पंधरा डिसेंबर जानेवारीपर्यंत आपण असा विचार करू. दीडशे मार्काचा एखादा विषय आणि सायमल्टेनियसली एखादा लँग्वेजचा विषय किंवा ॲग्रीसारखा पार्ट जो छोटासा आहे तर तसे विषय झाले का या पद्धतीने विचार करा. जे लोक मराठी इंग्लिशला डेली प्रॅक्टिस करत आहेत त्यांनी कृपया लक्षात घ्या, पेपर सॉल्व्ह करा, डेली मराठी इंग्लिश कंपल्सरी करा. आणि ज्यांनी डिस्क्रिप्टिव्ह बॅच किंवा ज्यांना डिस्क्रिप्टिव्ह पेपर पहिल्या अटेम्प्टवाले पर्टिक्युलरली ज्यांना डिस्क्रिप्टिव्ह पेपर खूप अवघड जातोय, तर डिस्क्रिप्टिव्हसाठी मराठी आणि इंग्लिशच्या डिस्क्रिप्टिव्ह पेपरसाठी नामदेव सर आणि मुसळे सर या दोघांची डिस्क्रिप्टिव्ह बॅच आहे आणि ती तुम्ही बघा नक्की. त्याच्यामध्ये प्रेमराज सरसुद्धा गोष्टी इनपुट्स देत आहेत, प्रेमराज सर स्वतः त्या विषयात topper आहेत. ठीक आहे, तर त्या बॅचमध्ये नक्की जॉईन व्हा. तुम्हाला लक्षात येईल की ज्या पद्धतीने आम्ही गोष्टी त्याच्यामध्ये कंडक्ट करतोय तुम्हाला इम्प्रूव्हमेंट जाणवेल. आमच्या फास्ट ट्रॅक बॅचमध्ये सुद्धा आम्ही ते केलं आणि पुढच्या काही दिवसामध्ये आता त्यांचा पेपर सॉल्व्ह करून घेणार या रविवारी, तर त्यांना पुन्हा एकदा काय बदल झाला ते लक्षात येईल आणि त्या पद्धतीने आता इथून पुढे कंटिन्युअसली प्रिपरेशन आणि जे चुका निघणं आणि चुकांवर काम करणं हे डिस्क्रिप्टिव्हच्या याच्यावर काम असायला पाहिजे. तर जे लोक याला निग्लेक्ट करत आहेत त्यांना आयोग निग्लेक्ट करेल, लक्षात घ्या. त्यामुळे या याला या विषयाला निग्लेक्ट निग्लेक्ट करू नका. तुम्हाला लेक्चर नाही लावायचे, तुम्हाला टेस्ट नाही लावायचे, हरकत नाही, परंतु तुम्ही सॉल्व करा. ॲटलिस्ट पाच ते सात टेस्ट सॉल्व झाल्याशिवाय एक्झामला जायचं नाही डिस्क्रिप्टिव्हच्या. ऑब्जेक्टिव्हच्या अनुषंगाने सुद्धा त्याच पद्धतीने असेल. संदीप पाटील, नाशिकला टेस्ट सिरीज घ्या, मी ट्राय करतो. जी एस फोरबद्दल, हां जी एस अमोल नेरकर हे लक्षात घ्या, मी जी एस फोरबद्दल आजच देसले सरांबरोबर बोललो आहे. देसले सर मला जे इनपुट्स देतील त्याच्या पुढच्या चार ते पाच दिवसामध्ये मला त्याबद्दल तुम तुम्हाला कळवता येईल आणि मग त्यानुसार मी तुम्हाला कळवेल आणि मग आपण पुढे जाऊ, राईट. ठीक आहे, आत्ता सध्या मी लगेचच त्या सरांबरोबर बोलल्यानंतर मला लगेचच आत्ता काही तुम्हाला प्रॉमिस करता येणार नाही. येस सर आहेत, देसले सर असणार आहेत आणि त्यामुळे तुमचा जी एस फोरला आणखीन स्ट्रॉंग व्हायला जास्त वेळ लागणार नाही. आलं लक्षात? चला, आवाज येतोय? Hello hello hello, yes yes, ठीक आहे. तर माझी भूमिका ही पुन्हा एकदा आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल उद्या भेटू, उद्या परत एकदा डिटेलमध्ये बोलू. जे लॉ ऑफ अट्रॅक्शनचं आपण जे काही सिरीज केली होती त्याच्यामुळे किती लोकांना फायदा झाला, अनेक लोक मला येऊन येऊन भेटून भेटून सांगत आहे की सर याचा फायदा झाला म्हणून, त्याच्याबद्दल आपण पुढे बोलू. जी एस वनबद्दल बोला असं रुखसार मॅडम बोलत आहे. तर जी एस वनमधला जो हिस्ट्रीचा पार्ट आहे तर तो मागच्या वेळी थोडा डिफिकल्ट आला आहे. जॉग्रफी जो आहे आणण्याचा प्रयत्न करा, खूप जास्त स्ट्रॉंग करा, कारण की जे स्ट्रॉंग आहे ते मेक it more strong या पद्धतीने जे सोपं जातं त्याला आणखी स्ट्रॉंग करायचं असतं त्या पद्धतीने बघा. आणि आपली भूमिका पुन्हा एकदा बदलायची नाही. याच्यावर जी एस वनमध्ये आपलं जास्तीत जास्त म्हणजे मागच्या दोन हजार तेवीसचा पेपर बघितला तर मला असं वाटतं की पंच्याण्णव ते शंभर मार्काचं टार्गेट हे जास्त होणार आहे. मग आपण टार्गेट ठेवायचं दोन पाच मार्क जास्त, काही हरकत नाही. आणि या पद्धतीने तयारी करा, विथ नोट्स कंप्लीट करायचा प्रयत्न करा, राईट. रुखसार मॅडम नोट्स नक्की काढा. ऑफलाईन टेस्ट सिरीज ॲडमिशन सुरू आहे, unlimited gaming offline test series सुरू आहे, राईट. ठीक आहे, ऑलरेडी ॲडमिशन सुरू झालेले आहे.
चला, अजून काही डाऊट आहे? चला मी थांबू मग. उद्या आपण निवांत भेटू जरा, ठीक आहे. उद्या आपण परत भेटणार आहोत, उद्या आपण परत भेटू. जेवढे लोक आले त्यांनी लाईक बटन दाबा, लाईक बटन दाबा पटापट. आता मी चाललो आहे आणि thank you बोला पटापट. मी चाललो आहे, पुढचे दोन मिनटं तुम्हाला मिळ मिळाले आहेत, तुमचे दोन मिनटं पुढचे तुम्हाला एक्झाम झाल्यानंतर गिल्ट वाटायला नको की अरे यार हे करायचं.